मंचरमध्ये किंवा पुण्यात जरी बैठक घेतली तरी ती चालणार आहे, पण आधी आपण घटनास्थळी पाहणी करावी. आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे की हा प्रश्न आपल्याकडूनच सुटू शकणार आहे, त्यामुळे आपण जर या स्थळी आलात तर फार सगळ्या नागरिकांची पाहणी.
अमोलजी, आपल्या भावनेशी मी सहमत आहे, ऐकून घ्या.
वर वर धर वर.
ही सगळी परिस्थिती लक्षात घेता उद्याला अकरा वाजता मंत्रालयात माझी बैठक बोलवली आहे आणि सर्व उच्चस्तरीय सगळे अधिकारी असणार आहेत, वकिलांना पण बोलवले आणि त्या अनुषंगानं तुम्ही पण यावं, ऐकला का? आणि याच्या सांगोपांग चर्चा करून उद्याला निर्णय घ्यायचा अंतिमतः.
कारण साहेब, अजून ज्या आज मुलाचा दुर्दैवी मृत्यू झाला आहे बिबट्याच्या हल्ल्यात, त्यांचे विधी सुद्धा अजून झालेले नाही आहेत, पोस्टमॉर्टम होऊन अंत्यविधी अजून झालेले नाही आहेत. आणि त्यामुळं सगळ्या ग्रामस्थांची म्हणणं आहे, खूप साहेब बिबट्यांचा प्रश्न हा भीषण आहे, चौथी घटना घडलेली आहे. त्यामुळं वनमंत्री म्हणून आपण जर स्थळ पाहणी करावी आणि स्थळ पाहणी करून मग आपण ही बैठक दुपारनंतर जरी घेऊ शकलो तरी चालतो.
नाही अमोलजी, बघा, बाब अशी आहे की या गोष्टीचं गांभीर्य मला पक्क आहे. मी ऑलरेडी फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना सगळ्या सूचना अगोदर पण दिलेल्या आहेत. घडलेल्या घटना ती दुर्दैवी आहेत, लोकांच्या भावना तीव्र आहेत, ऐकला का? या सर्व आपल्या मताशी मी सहमत आहे. खरं म्हणजे या घटना क्लेशदायक होतात मला, आणि म्हणून लक्षात आलं का मी दिल्लीच्या लोकांना सुद्धा कनेक्ट झालेलो आहे. याच्यामध्ये तुम्ही उद्याला या आपण आणि नंतर मग एक बैठक घेऊ आपण पुण्याला किंवा तिथे स्वतः जुन्नरला घेऊ.
या संदर्भात पाच वर्षापूर्वी ही बैठक झाली होती.
अरे जरा थांबा, बोलणं होतंय. तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया जरा बोलणं संपल्यानंतर द्या. जरा नाईक साहेब बोलतायत, जरा ऐका.
या सगळ्यांचा विषय हा पंचावन्नावा बळी आहे.
अमोलजी, आपल्या भावनांशी आणि लोकांच्या भावनाशी मी संपूर्णतः सहमत आहे, कारण हे दुःख हे सगळ्यांचं दुःख आहे. परंतु आता मी नुसतं येऊन तिथे का प्रश्न असा की मंत्रालयात आपण याच्या सागोपाग चर्चा करू आणि नंतर मग सगळे यंत्रणा घेऊन तिथे येतो ना मी.
साहेब होतं कसं साहेब होतं कसं जेव्हा आपण केबिन मध्ये बसतो, चर्चा करतो, तेव्हा फॉरेस्टचे अधिकारी सांगतात की आम्ही बिबट सोडत नाही, हे नाही, ते नाही. आपल्याला समोर बघायला मिळेल की पकडून नेला जातो, पुन्हा सोडला जातो, पुन्हा आमच्याच अंगणात तो बिबट सोडला जातोय.
बाळा थोडं माहीत राहू दे, माहीत.
आणि आज जवळपास हजार बाराशे संख्या आहे. आज जर आपण आपल्या अधिकाऱ्यांना साहेब विचारावं, एक्झॅक्ट त्यांनी जुन्नर वन विभागातली क्षेत्रातली संख्या सांगावी, साहेब आपल्या अधिकाऱ्यांना उत्तर नाही देता येणार आहे. ही दुर्दैवी परिस्थिती आहे साहेब, आणि मंत्री महोदय म्हणून आपण हे सगळं पाहावं.
अमोलजी अमोलजी तुम तिकडचे जुन्नरचे बिबटे आमच्या ठाणे जिल्ह्यात सुद्धा सोडले. माझ्या स्वतःच्या होत आले आठ बिबटे. हा प्रश्न सगळीकडचा भयान झालेला आहे. तर सामाजिक तुम्ही मंत्रालय या, आपण उच्चस्तरीय चर्चा करू आपण आणि मग आपण सगळे एकत्र किती
हॅलो हॅलो
शिरूरला येऊन, जुन्नरला येऊन तुम्ही सांगाल, आंबेगावला सांगा तिथे तुम्ही परत आता या परिस्थितीमध्ये लोकांच्या भावना तीव्र आहेत तिथे त्या ठिकाणी येऊन कशाला या.
दादा दादा ऐका दादा ऐका ना, मी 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 आपल्यातर्फे तुम्हाला विनंती करतो की ग्रामस्थांची तुमच्याबद्दल अतिशय सद्भावना आहे. तुमची एक भेट झाली की त्या अनुषंगाने सगळे अधिकारी सगळ्या गोष्टी तुमच्या पुढं जी वस्तुस्थिती आहे ती ग्रामस्थ मांडतील आणि अधिकाऱ्यांच्या आणि प्रत्यक्ष कृतीच्या किती तफावत आहे तुमच्या नजरेत येईल. म्हणून ग्रामस्थांची मागणी तुम्हाला आहे की तुम्ही इथे यावं.
हे बघा पवारजी,
या ठिकाणी यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन होत आहे.
पवार, हे बघा, मी या तीन चार दिवसामध्ये मी तिथे भेट देणारच आहे, ऐकून घ्या. फक्त तुम्ही मंत्रालय या, मंत्रालयात चर्चा करू नये.
दोन मिनिटं ग्रामस्थ मंडळी जरा थोडं थांबा, दोन मिनिटं. या ठिकाणी साहेब तुमच्याशी देवदत्त निकम साहेब बोलतायत, जरा दोन मिनिटं त्यांचं म्हणणं देखील काय ते ऐका.
द्या द्या द्या.
हॅलो,
देवदत्तजी,
हा साहेब नमस्ते.
उद्याला ऐकून घ्या, मी दोन चार दिवसामध्ये तिकडे येतोच. शिरूरला जाऊ, जुन्नरला जाऊ, आंबेगावला जाऊ, ऐकून घ्या, लोकांच्या भावनाशी मी सहमत आहे. हे गेलेला जीव का परत येत नाही. आणि अति बोला बोला
हा एक बारा तारखेला पहिली घटना घडली, बारा ऑक्टोबरला. मी सोळा सोळा ऑक्टोबरला तुमच्याशी फोनवर बोललो.
बोल, बरोबर आहे.
हा, तुम्ही सांगितलं होतं की मी एक आठ दिवसामध्ये तिकडं येतो. त्याच्यानंतर बावीस तारखेला दुसरी घटना घडली, त्यावेळी मी आपल्याला कळवलं. त्याच्यानंतर आता काल दोन तारखेला देखील घडली. लोकांची आमची सगळ्यांची अपेक्षा की राज्याचे
देवदत्तजी, तुमचं माझं एकदाच बोलणं झालंय,
हा बरोबर ना. त्याच्यानंतर सोळा तारखेला
एकदाच बोलणं झालंय, ऐकून घ्या. आणि त्यानंतर त्यानंतर अधिकाऱ्यांनी सांगितलं की बिबट्याला पकडला.
नाही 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 खोटं सांगितलं.
नाही नाही, ऐकून घ्या, माझं दोन दिवसामागं बोलणं झाल्यानंतर अधिकारी वर्गांनी पिंजरे लावले आणि सात बिबटे पकडले.
हीच हीच वस्तुस्थिती तुमच्या पुढे मांडायची. तुमची इथं येण्याची आवश्यकता जी आहे की तुम्हाला फीडबॅक जे दिलं जात आहे ते चुकीच्या पद्धतीने दिले जात आहे. अधिकारी तुमची दिशाभूल करतायत, वस्तुस्थिती मात्र वेगळी आहे. बिबटे अक्षरशः ग्रामस्थांनी बिबटे त्यांच्या अंगणात फॉरेस्ट डिपार्टमेंटनी सोडलेल्याचे व्हिडिओ या ठिकाणी आता हे केलेले आहेत. म्हणजे तुमच्याकडे माहिती चुकीची जाते आणि हीच वस्तुस्थिती तुम्ही आल्याशिवाय तुम्हाला कळणार नाही.
आणि तुमच्या शब्दावर ते करू, परंतु तुम्ही येत असाल तर उद्याची विधी करू, नाही तर ते बॉडी इथे रस्त्यावर आणू आम्ही.
आज आता असा प्रश्न असा आहे की त्या मुलाचा जो विधी आहे, ग्रामस्थ आणि त्याचे कुटुंबीय तो विधी करण्यास आता नकार देत आहेत की कारण आम्हाला न्याय पाहिजे आणि म्हणून त्याच्या दुःख त्याच्या दुःखावरती तुम्हीच फुंकर घालू शकताय.
नाही, नाही, उद्या गवाही द्या.
त्याच्यामुळं आमची अपेक्षा आहे की किमान तुम्ही आता मुंबईतून निघाला तर तीन तासामध्ये तुम्ही इथे येऊ शकताय. तुम्ही येस तोपर्यंत हे आंदोलन काही बंद होणार नाही. तुम्ही आल्यानंतर मात्र निश्चित ग्रामस्थ तुमच्या शब्दाला या ठिकाणी किंमत देतील. तुम्ही इथे यावी अशी मी विनंती करतो.
हॅलो, तुमच्या विनंतीला मी कधी नकार देत नाही. ऐकून घ्या, जेव्हा जेव्हा केव्हा अशा प्रकारचं वातावरण शुद्ध असतं ना त्यावेळेला अशा प्रकारच्या ठिकाणी जाऊ नये. मी तुम्हाला शब्द देतो, या तीन चार दिवसामध्ये मी तिकडे येतो.
तीन चार दिवसात जमणार नाही, आजच रात्रीच या.
मीडिया समोर सांगतोय, मी स्वतः शरद दादा सोनवणे जर वनमंत्री यायला तयार नसतील तर आम्ही उद्याच्या बैठकीला जाणार नाही, ही आमची भूमिका स्पष्ट आहे.
या ठिकाणी सगळ्यांना विनंती आहे, आपण जागेवर बसून घ्यायचे. आपण अजूनही सगळ्या गोष्टींशी संपर्क साधण्याचा निश्चितपणे प्रयत्न करू. प्रत्यक्ष आपण कोणत्याही गालबोट न लावता हे आंदोलन चालू ठेवावं. कृपया सगळ्यांना विनंती आहे, आपण जागेवरती बसून घ्या.